मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माणखटाव विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी कातरखटावसह भागात चुरशीने मतदान सुरू आहे. रात्रभर जागृत राहून मतदाराची एकी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सकाळपासून मतदान खेचून आणायला सुरुवात केली होती. किरकोळ वाद वगळता मतदान शांततेत पार पडले. पाच वाजेपर्यंत कातरखटाव मतदान केंद्रामध्ये दोन हजार पाचशे मतदान मतपेटीमध्ये बंद झाले आहे. बाहेर रांगा दिसत असल्याने या मतदान केंद्रात अजून मतदान वाढणार आहे. कातरखटाव, बोंबाळे, दातेवाडी, पळसगाव, मानेवाडी या ठिकाणी फेरफटका मारला असता शांततेत मतदान पार पडले आहे. ज्या ठिकाणी नको त्या कारणावरून कार्यकर्त्यांची हमरीतुमरी मारामारी झाली त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. कातरखटाव चौकात वाहने लावून मोकाट फिरणाऱ्या गाड्यांची पोलीस प्रशासनाने टायरमधली हवाच काढून टाकली, त्यामुळे चांगलीच गडबड उडाली. पुणे, मुंबई आणि इतर बाहेरगावावरून येणाऱ्या मतदारांमुळे संध्याकाळच्या पाच वाजत आल्या तरी मतदान केंद्राबाहेर रांगाच रांगा दिसून येत होत्या. मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावत असल्याने सर्वत्र शांततेत मतदान पार पडताना दिसत होते.
चौकामध्ये विनाकारण कोणीही बसायचं नाही. अजिबात विनाकारण हे चष्मे कशाला बसलाय तिथं? हा? अजिबात इथं बसू नका विनाकारण. तुम्ही बसला थांबलेत का? विनाकारण अजिबात बसायचं नाही तर इकडे अजिबात कोणी. हे कशाला बसले तिथं तुम्ही? चला तिकडे दोनशे मीटरच्या बाहेर थांबायचं. इथं काय हे नाही. मतदान करायचं असेल तर आतमध्ये जायचं, अजिबात बसायचं नाही वर तिथं. हे टपरीवर थांबलेले, चला आतमध्ये मतदान करायचं, चला थांबू नका तिथं टपरीवर गप्पा मारत. अजिबात कोणी गप्पा मारत थांबायचं नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.